फुले चित्रपटाचे दिग्दर्शक आणि निर्माते यांनी घेतली भुजबळांची भेट. फुले दाम्पत्यानं सहन केलेला त्रास समाजाला कळायला हवा, तर भुजबळांची प्रतिक्रिया आणि ब्राह्मणांकडूनही फुले चित्रपटाचं समर्थन. आरोपी खोक्या भोसले यांच्या पत्नीनं घेतली अजित पवारांची भेट. आमच्यावर खोटे गुन्हे दाखल झाले, धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांकडून त्रास होतोय, भोसले कुटुंबियांचा आरोप. कारवाईनंतर पुनर्वसन करण्याची मागणी. प्रशांत कोरटकरच्या जामिनावर दुपारी कोल्हापूर न्यायालय निकाल देणार. या प्रकरणाची सुनावणी पूर्ण. कोरटकरला जामीन मिळणार की जेलमध्ये मुक्काम वाढणार, याकडे सर्वांचं लक्ष. बाबा सिद्दीकीचा मारेकरी झिशान अख्तरचे हस्तक अटकेत. जालंधरमधील भाजप नेत्याच्या घरी ब्लास्ट केल्याच्या प्रकरणात पंजाब पोलिसांकडून दोघांना अटक. दोन्ही आरोपी बिश्नोई गँगचे सदस्य. बेटी बचाओ बेटी पढाओ मोहिमेच्या अंमलबजावणीसाठी फडणवीसांना INSCR 2025 पुरस्कारानं करण्यात येणार सन्मानित. मुंबईतील नवकिरण संस्था आणि बीडमधील पोलीस फाउंडेशनची घोषणा. मुंब्र्यात 10 वर्षाच्या मुलीची लैंगिक अत्याचारानंतर हत्या. जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीत नागरिकांचा मुंब्रा पोलीस ठाण्यावर मोर्चा. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला फाशी देण्याची मागणी. देशभरात वक्फ सुधारणा कायदा लागू. केंद्र सरकारकडून अधिसूचना जारी. वक्फ सुधारणा कायद्यासाठी गॅझेट प्रसिद्ध. मुंबईसह परिसरात सीएनजीच्या किमतीत 1.5 रुपयांनी वाढ, तर पाईपद्वारे वापरल्या जाणाऱ्या स्वयंपाक गॅसमध्ये आजपासून प्रति युनिट 1 रुपयाची वाढ. राज्यात तापमानाचा पारा 40शी पार. मुंबईत 34 तर नाशिकमध्ये 41 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन. प्रभादेवी पूल वाहतुकीसाठी लवकरच बंद होणार. मध्य आणि पश्चिम रेल्वे स्थानकांना जोडणाऱ्या प्रभादेवी पुलाच्या ठिकाणी MMRDAकडून आता नवा पूल बांधला जाणार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.